भोसरी नाट्यगृहाजवळ टू व्हीलर व फोर व्हीलर गाडीचा अपघात. अपघातात टू व्हीलर चालक गंभीररित्या जखमी. भोसरी नाट्यगृहाजवळ असलेल्या भाजी मंडईत नागरिकांची मोठी गर्दी दररोज होत असते. भाजी घेण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच थ्री व्हीलर गाड्या रोडवरतीच पार्क केल्या जातात. त्यामुळे ट्रॅफिकला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असल्याचं बोललं जातंय. अनेक वेळा ट्रॅफिक पोलिसांनी या ठिकाणी कारवाई करून देखील नागरिक रस्त्यावरच गाडी पार्क करून भाजी घेण्यासाठी आतमध्ये प्रवेश करतात. परंतु याच वेळेस पार्क केलेल्या गाडीला पाठीमागून येणारे वाहन धडकत असल्याने मोठे अपघात होत आहेत. अशीच एक घटना आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. एक फोर व्हीलर कार रस्त्याच्या कडेलाच उभा केलेली होती. त्या कारमधील प्रवासी महिला भाजी घेण्यासाठी भाजी मंडईमध्ये गेले असता गाडीमध्ये महिलेचे पती व त्यांची दोन मुले गाडीत होती. त्याच वेळेस पाठीमागून भरधाव वेगात असलेली टू व्हीलर उभे असलेल्या कारला जोरदार धडक दिली. या अपघातात टू व्हीलर चालक गंभीररित्या जखमी झालाय. जखमी झालेल्या तरुणाला जवळच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या अपघातात दोन्ही गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनास्थळी भोसरी पोलीस दाखल झाले आहेत. परंतु अशा या अपघाताचे कारणे म्हणजेच रोडवर बेशिस्तपणे गाडी पार्क करणे, पार्क करून भाजी घेण्यासाठी गेलेल्या नागरिकांच्या गाड्या रोडवरती उभा असल्याने अपघात होतात. त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांनी या घटनेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या गाड्यांवरती कार्यवाही व शिस्तीत गाड्या लावण्यासाठी भोसरी ट्रॅफिक पोलिसांनी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. भोसरी परिसरातील अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या न्यूज चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा.
ए, चला रे बाकीचे, चला, रस्ता मोकळा करा.